मी मनीषा, माझी पाककृतीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर चला आज मी बनवते शेवयाचा उपमा. तर आपण सुरुवात करूया. मी हे पॅन आहे ते तापायला ठेवले गरम करायला. आता मी त्याच्यामध्ये शेवया भाजून घेते. कोरड्याच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कोरड्याच एक पाच मिनटं साधारण आपल्याला अगोदर भाजून घ्यायचे. भाजून घ्यायचे म्हणजे काय होतं ना, चिकट होत नाही जास्त, सुटसुटीत होतात आपल्या शेवया ज्या आहेत त्या. आणि मी मिरचीची नाही बनवणार आहे, चटणीची बनवणार आहे. तर एक पाच मिनटं मी ह्याला चांगले भाजून घेते. आता तुम्ही बघू शकता एक साधारण एक चार पाच मिनटं झालेत. आपल्या शेवया ज्या आहेत ना त्या छान भाजल्या गेलेत. छान तर भाजलेल्याचा स्मेल पण येतो, सुगंध येतो सुंदर आपला. आता आता त्याला मी काढून घेते. आता मी टाकते तेल. आता तेल आपलं तापलं, मी टाकते मोहरी, जिरे, कढीपत्ता तुकडे करून टाकते बारीक. आणि आता टाकते कांदा. कांदा छान परतला की आपल्याला टाकायचा टोमॅटो. आता त्याच्यामध्ये मी थोडासा टाकते हिंग. हिंगाने खूप छान चव येते. आता तुम्हाला वाटेल वेगळं थोडंसं, पण असं करून बघा तुम्ही, हिंगाची पण खा छान त्याच्यामध्ये चव येते. आता कांदा बारीक चिरलेला छान आपल्याला मऊ होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही कांदा एकदम छान मऊ भाजला गेला आपला. आता मी थोडीशी टाकते त्याच्यामध्ये कोथिंबीर. कोथिंबीर छान मिक्स झाली. आता मध्ये त्याच्यामध्ये मी टाकते टोमॅटो. टोमॅटो पण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं जातील. आता आपला टोमॅटो पण छान भाजला गेला. आता आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचे साधारण एक अर्धा चमचा हळद. हळद मिक्स झाली की आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची मिरची पूड, साधारण एक ते दीड चमचा. तुम्हाला साधारण कसं तिखट पाहिजे त्या हिशोबाने. आता सगळेजण मिरचीचे करतात, मी चटणीचं करते. छान मिक्स करून घ्या. तुम्हाला जर आवडत असतील त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या भाज्या घातल्या तरीसुद्धा चालेल, म्हणजे मटार, गाजर चालू शकतं, छान लागतं त्याच्यामध्ये.
आता मी त्याच्यामध्ये ॲड करते पाणी. आपला की नाही जो शेवया ज्या घेतलेल्या आहेत ना त्या साधारण किती आहेत त्या अंदाजाने तुम्हाला पाणी घालायचं आहे. आता मी ज्या शेवया घेतल्यात ना त्या अंदाजाने घेतलं तर साधारण की नाही एक ते दीड ग्लास पाणी लागेल छोटा. आता ह्याच्यामध्येच आपल्याला वरतून कोथिंबीर थोडी टाकायची आहे. एक साधारण अर्धा चमचापर्यंत साखर टाकायची आहे. मी त्याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले नाही आहे, मी ना ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करते वरतून. तुम्ही ना असं पण करून बघा, खूप छान टेस्ट येते त्याची. आणि आता मी टाकते मीठ, चवीनुसार मीठ. आता ह्याला छान उकळी येऊन द्यायची आपल्याला, त्याच्यासाठी मी झाकून ठेवते आता त्याला. म्हणजे झाकून ठेवलं की उकळी पटकन येईल. आता तुम्ही बघू शकता मी उघडते, साधारण एक दोन चार मिनटं झालीत, छान वाफ आली आहे. आता ह्याच्यामध्ये की नाही एकदा सगळं मी असं व्यवस्थित हलवून घेते. हे छान कलर दिसतोय आणि टेस्टला पण खूप छान लागतं. आता ह्याच्यामध्ये ॲड करते आपल्या भाजलेल्या शेवया. आता तुम्हाला वाटेल हे एकदम पातळ आहे, हे घट्ट येईल त्याला आता वाफ आली की. आता परत एकदा आपल्याला झाकून ठेवायचं आणि छान वाफ काढायची आहे. एक साधारण पाच सात मिनिट मी झाकून ठेवते आणि मीडियम गॅस ठेवायचं आपल्याला. आता साधारण एक पाच सात मिनिटं झालेत, मी हे ओपन करते. आ हा हा हा, हे बघा पूर्णपणे त्याच्यातलं पाणी हे झालं, खूप छान सुवास होतो त्याचा. आता आपल्याला काय करायचं आहे, एक काम, एक छोटासा एवढासा लिंबू घेतला, हा लिंबू आपल्याला वरतून याच्यामध्ये असं छान पिळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं सगळं आणि सगळीकडून कोथिंबीर टाकायची.
मिक्स करून घ्या आणि काय गॅस बंद करून ना दोन मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे आपल्याला आणि नंतर सर्व करायचं आहे. आता मी गॅस बंद केला आणि हे झाकून ठेवते व्यवस्थित. तर आता तुम्ही बघू शकता आपला उपमा मी डिशमध्ये काढून घेतला आहे. खूप छान मस्त वाफाळता सुंदर दिसतोय. अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि मला सांगा कसा झाला आहे तो कमेंटमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.